Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये उद्या जी मार्गशीर्ष महिन्यातील जी एकादश आहे, शेवटची एकादश, का तर कोणत्याही महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, त्यातील मार्गशीर्ष महिन्यातील ही उद्या दुसरी एकादश आहे. या एकादशी दिवशी आपल्याला विशेष अशा लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायच्या आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण लक्ष्मी व्रत हे करत आहोत. काहींनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेलं आहे, तर काहीजण पाचव्या गुरुवारी उद्यापन करणार आहेत. खरं तर मार्गशीर्ष महिन्यातील उद्यापन हे आपल्याला पाचव्याच गुरुवारी करायचं आहे. पाचव्याच गुरुवारी उद्यापन आपण करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी विशेष अशी काही सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करायची आहे. कमीत कमी महिन्यातून एकदा तरी ही सेवा करावी. लक्ष्मी माता या सेवेने खूप प्रसन्न होईल. आपण लक्ष्मी व्रत करत आहोत, त्याचबरोबर ही जर सेवा जर केली तर लक्ष्मी माता अधिक प्रमाणात प्रसन्न होऊन आपल्याला कृपा आशीर्वाद नक्कीच देईल. आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी येणे, अन्न पुरेसे न पडणे, धान्य न पुरणे, ते लवकर संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च होणे, पैसा घरात आला की त्याला वाटा फुटून तो अनाठाई खर्च होणे, या सर्व कारणांसाठी आपल्याला काय करावे हे कळत नाही. त्यामुळे या सर्व कारणांसाठी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये गुरुमाऊलींनी आपल्याला एक उपाय सांगितलेला आहे. तो उपाय आपल्याला महिन्यातून एकदा तरी करायचा आहे. एकादशी किंवा पौर्णिमेला हा आपल्याला उपाय करायचा आहे. महिन्यातून 3 आपल्याला तिथी येतात, एक दोन एकादशी आणि पौर्णिमा. या दिवशी आपल्याला हा जो सांगितलेला उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीमाता ही अखंड राहते, कायमस्वरूपी टिकून राहते. आणि ही जी सेवा आहे ही आपण महिन्यातून या तिथीला कमीत कमी महिन्यातून एकदा तरी करा. आपल्या घरामध्ये लक्ष्मीमाता ही कायमस्वरूपी टिकून राहील आणि कोणतेही आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम आणि अडचणी येणार नाहीत, सर्व काही अडचणी दूर होतील. तर ही आपल्याला कोणती सेवा करायची आहे तर सत्यनारायणाची पूजा. सत्यनारायणाची पूजा ही आपण घरच्या घरी कशी करायची, साध्या आणि सरळ सोप्या पद्धतीने आणि घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्येच, आणि आपण स्वतःच घरीही पूजा कशी करू शकतो या संदर्भाची सर्व काही माहिती आहे ती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. घरच्या घरी आपण कशी सत्यनारायण पूजा करावी. आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे त्या ठिकाणी आपल्याला ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्या जागेवरती आपल्याला स्वस्तिक आहे काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक चौरंग आहे तो ठेवून घ्यायचा आहे. चौरंग ठेवल्यानंतर त्या चौरंगावरती जे पांढरं वस्त्र आहे, सत्यनारायणासाठी आपण पांढरं वस्त्र आहे ते वापरतो, म्हणून आपण पांढरंच वस्त्र आहे ते ठेवून घ्यायचं आहे.
त्यानंतर त्याच्या चारही बाजूला केळीचे आपल्याला नाही मिळाले तरी आंब्याचे डहाळे आहेत ते आपण लावून घ्यायचे आणि लावून घेतल्यानंतर आपण दीप हा प्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही आपण सेवा करण्याअगोदर दीप हा प्रज्वलित करून घेतो. मी आता हा दीप आहे तो प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि आता आपण याची पंचोपचारे पूजा आहे ती करून घेणार आहोत. त्यांना हळदी कुंकू, फूल, अक्षदा अर्पण करून घ्यायचा आहे. दीप हा प्रज्वलित करून झाला आहे. त्यानंतर आपल्याला कलश ठेवायचा आहे. कलश ठेवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे गव्हाची रास आहे ती घालून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला हळदी कुंकू आहे ते वाहून घ्यायचं आहे. तुम्ही स्वस्तिक काढलं तरी चालेल कुंकवाने आणि हळदी कुंकू वाहिलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा एक कलश आहे तो घ्यायचा आहे. त्याला 5 हळदी कुंकवाचे पट्टे ओढायचे आहेत आणि मधोमध स्वस्तिक आहे ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला नागवेलीची जर पाने जर मिळाली तर ठीक आहे, नाहीतर आपल्याला आंब्याचे 5 पाने आहेत ती घालून घ्यायची आहेत. यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल, सुपारी आणि नाणे हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे सर्व काही. आणि हा कलश आहे तो आपल्याला या रास आहे याच्यावरती ठेवायचा आहे अशा पद्धतीने. यावरती आपल्याला विष्णूंच्या मूर्तीची स्थापना करण्यासाठी एका तामणामध्ये तांदूळ आहेत ते भरून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला या कलशावरती ठेवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. यानंतर आपल्याला 3 सुपारींची स्थापना करून घ्यायची आहे. एक गणपती बाप्पांची, कुलदैवताची आणि वरुण देवताची. माझ्याकडे आता नागवेलीची पाने नसल्यामुळे मी आता ती ठेवत नाही, पण अक्षदा ठेवून तांदूळ ठेवून त्याच्यावरती मी सुपारींची स्थापना आहे ती करून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही नागवेलीची जी पानं आहेत ती ठेवायची आणि त्याच्यावरती या 3 सुपारींची स्थापना आहे ती करून घ्यायची आहे. पहिली जी सुपारी आहे ती गणपती बाप्पांची, दुसरी जी सुपारी आहे ती कुलदेवीची आणि तिसरी आहे ती वरुण देवताची. अशा प्रकारे आपल्याला स्थापना ही करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला या सुपारींना आहे तो अभिषेक घालून घ्यायचा आहे. प्रथम जी आपण गणपती बाप्पांची जी सुपारी ठेवलेली आहे तिला आपण तामणामध्ये घ्यायचा आहे आणि अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. अभिषेक आपण पंचामृताने आणि पाण्याने घालायचा आहे. 11 वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः असं म्हणत म्हणत अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं आपल्याला 11 वेळा म्हणून घ्यायचं आहे. म्हणत म्हणत अभिषेक आहे तो घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर या सुपारीला आपण स्वच्छ कपड्याने पुसून घेऊन त्याची स्थापना आहे ती आपण करून घेणार आहोत. त्या सुपारीला आपण अष्टीगंध, त्यानंतर हळदी कुंकू आहे ते लावून घेणार आहोत आणि अक्षदा आहेत त्या वाहून घ्यायच्या आहेत. पुष्प आहे ते अर्पण करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण कुलदेवीचीही सुपारी तामणामध्ये घेऊन त्याचीही पूजा करून घ्यायची आहे. कुलदेवीची जी सुपारी घेतलेली आहे त्याच्यावरती अभिषेक घालताना आपल्याला आपल्या कुलदेवीचं नाव घेत घेत किंवा तुम्हाला देवीचा मंत्र येत असेल तर तो बोलत बोलत तुम्ही त्याच्यावरती अभिषेक आहे तो अशा पद्धतीने करायचा आहे. याही सुपारीची आपल्याला स्थापना आहे ती कुलदैवताची स्थापना आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. याही सुपारीला आपण हळदी कुंकू लावून घेणार आहोत, अक्षदा वाहून घेणार आहोत. यानंतर पुष्प अर्पण करायचं आहे आणि धूपदीप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. यानंतर आपण वरुण देवतेच्या या सुपारीची आपण अशाच पद्धतीने पूजा करून घेणार आहोत. याही सुपारीची आपल्याला पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, पुष्प अर्पण करून घ्यायचं आहे आणि धूपदीप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला बाळकृष्णांची जी मूर्ती आहे ती तामणामध्ये घेऊन आपल्याला त्यांना अभिषेक घालायचा आहे. बाळकृष्णांना अभिषेक घालताना आपण पाण्याने आणि पंचामृताने घालायचा आहे. प्रथम आपण पाण्याने घालायचा आहे आणि नंतर पंचामृताने घालायचा आहे. बाळकृष्णांना आपण अभिषेक घालताना ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः किंवा विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर जर तुम्हाला पुरुष सूक्त जर येत असेल तर ते म्हणत म्हणत जरी आपण अभिषेक घातला तरी चालेल. तुम्हाला कोणतं शक्य असेल तर त्यानुसार तुम्ही बाळकृष्णांना अभिषेक आहे ते घालून घ्या. अभिषेक घालून झाल्यानंतर आपण बाळकृष्णांची मूर्ती आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाळकृष्णांची जी मूर्ती आहे त्याला मी स्वच्छ पुसून अशा प्रकारे वस्त्र आहेत ती माझ्याकडे होती ती मी घालून घेतलेली आहेत आणि त्यांची आता आपल्याला पंचोपचारे पूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्यांना आपल्याला गंध लावून घ्यायचा आहे, त्याचबरोबर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि यानंतर अक्षदा अर्पण करायच्या आहेत. अक्षदा अर्पण करून झाल्यानंतर पुष्प आहे ते आपण त्यांना अर्पण करून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला दीप धूप आहे ते बाळकृष्णांना दाखवून घ्यायचं आहे.
गणपती बाप्पांच्या सुपारीच्या समोर आपल्याला एक भरीव असा चौकोन करून घ्यायचा आहे आणि खडी साखरेचा नैवेद्य आहे तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दुसरा एक भरीव असा चौकोन करून घ्यायचा आहे आणि जो आपण शिऱ्याचा नैवेद्य केलेला आहे तोही आपण ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि तुमच्याकडे जर शंख जर असेल तर तुम्ही त्याची स्थापना करू शकता, मीही केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना दुसरा एक भरीव चौकोन करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तो आपल्याला गणपती बाप्पांना आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आणि हे जे आपण नैवेद्य ठेवलेले आहेत या नैवेद्यावरून आपल्याला तुळशीपत्र आहे ते घ्यायचं आहे आणि आपली जी पोथी आहे सत्यनारायणाची त्यामध्ये जो आपल्याला एक मंत्र दिलेला आहे तो मंत्र बोलत बोलत आपल्याला 3 वेळा तुळशीपत्र आहे ते त्या नैवेद्यावरून आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. त्या पोथीमध्ये हा आपल्याला मंत्र दिलेला आहे तो बोलायचा आहे. सत्यंतवर्तेन परिसिंचयामि ओम तस्य वितुर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हा जो मंत्र आहे तो आपल्याला बोलायचा आहे 3 वेळा आणि 3 वेळा बोलून झाल्यानंतर आपल्याला हे जे तुळशीपत्र आहे ते आपल्याला त्याच नैवेद्यावरती अशा पद्धतीने ठेवायचं आहे. प्रत्येक नैवेद्यावरती आपल्याला अशा पद्धतीने मंत्र हा बोलून आहे ते ठेवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर फळं असतील कोणती तर तीही आपण ठेवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने आपल्याला पूजेची मांडणी आहे ती संपूर्ण सत्यनारायणाच्या पूजेची मांडणी आहे ही साध्या सिंपल आणि सोप्या पद्धतीने करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात दिंडोरी प्रणीत असणारं जे आपल्याकडं सत्यनारायणाचं जे अशा पद्धतीची जी पोथी आहे या पोथीमध्ये जे 5 अध्याय दिलेले आहेत त्याचं आपल्याला वाचन आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे. हे वाचन करण्यासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागतो, जास्त काही वेळ लागत नाही. अध्याय खूप छोटे छोटे आहेत आणि ही सत्यनारायणाची पूजेची सेवा करण्यासाठी आपल्याला 1 तासाचा कालावधी लागतो. ही आपण वाचन अध्याय सर्व वाचन करून झाल्यानंतर आपण देवाची जी आहे ती आरती करून घ्यायची आहे. आरती ही याच पोथीमध्ये आपल्याला सत्यनारायणाची आरती दिलेली आहे. प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर सत्यनारायणाची आरती, स्वामी समर्थांची आरती आणि आपल्याला आपल्या कुलदेवीची आरती आहे ती आपल्याला करायची आहे.
यानंतर आपल्याला सत्यनारायणांना आपल्याला जे तुळशीपत्र आहे, जर तुमच्याच्यानं अजून जरी तुम्हाला सेवा जरी करायची असली सत्यनारायणाची तर तुम्ही विष्णूंची जी 1000 नावं आहेत ती नावं घेत घेत आपल्याला तुळशीपत्र आहे ती अशा प्रत्येक नाव बोलल्यानंतर ओम विष्णवे नमः अशा पद्धतीने जी 1000 नावे आहेत ती बोलताना आपल्याला तुळशीपत्र आहे ती जर शक्य झाली तर तुम्ही नक्कीच ही सेवा करा. तीही विष्णूंची खूप प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामावली आहे त्याचंही पठण जरी करणं शक्य झालं तरी करा, नाही झालं तरी तर तुम्ही श्रवण तरी नक्कीच करा. याचबरोबर आपल्याला या दिवशी अजून दुसरी कोणती सेवा आपण करू शकतो, तर उद्याच्या दिवशी आपण एकादशीला व्यंकटेश स्तोत्र आहे, जे विष्णूंचं व्यंकटेश स्तोत्र आहे त्याचंही आपण पठण करू शकतो. तुम्हाला एकदा करायचं असेल तर तुम्ही एकदा करा, 11 वेळा जर करायचं असेल तर करा. करताना तुम्हाला जर मराठीतील आहे ते खूप मोठं आहे, खूप वेळ लागतो. संस्कृतमधील आहे ते खूप सोपं आहे आणि खूप छोटंही आहे, ते लगेच होऊन जातं, तर ते तुम्ही करू शकता. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ते दिलेलं आहे. तर आपण विष्णूंची व्यंकटेश स्तोत्र हीही आपण सेवा करू शकतो. 21 वेळा जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही तेही करू शकता. 21 वेळा जर व्यंकटेश स्तोत्राचे जर आपण पठण केले तर एक मंडल पूर्ण होते. अशा पद्धतीने आपण विष्णूंची सेवा ही आपल्याला उद्याच्या मार्गशीर्ष महिन्यातील एकादश जी आलेली आहे, दुसरी एकादश, त्या एकादशीला आपल्याला विष्णूंची सेवा करायची आहे. विष्णूंची सेवा केल्याने लक्ष्मीमाता खूप प्रसन्न होते आणि लक्ष्मीमाताला विष्णूची सेवा केलेली ही अतिशय प्रिय आहे. म्हणून आपण सर्वांनी हा जो आलेला जो छान असा सुंदर योग आलेला आहे त्या आपण योगाचं नक्कीच लाभ करून घ्यायचा आहे आणि लक्ष्मीमाताला प्रसन्न करून घ्यायचं आहे. खरंच सर्वांनी उद्या सत्यनारायण आहे ती पूजा करा. खूप प्रॉब्लेम आहेत ते सर्व काही दूर होतील आणि जरी नसले प्रॉब्लेम तरी आपलं जीवन जरी सुखी समृद्धी जसं चाललेलं आहे असंच पुढेही सुखी समृद्धी आणि छान असंच सुरळीत चालू राहावं म्हणून ही जी आहे ती ही सेवा नक्कीच तुम्ही सर्वांनी करा. मी ही माझी छोटीशी सांगितलेली जी सर्व काही माहिती आहे आणि जी पूजा मांडणी आहे ही जर तुम्हा सर्वांना जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.